पीएम Kisan योजनेत अनेक शेतकरी सहभागी आहेत. मात्र काही शेतकऱ्याकडून चुकीमुळे आपले खाते बंद झाले आहे. शेतकऱ्याच्या एका चुकीमुळे हप्ता बंद झाला आहे. अशा शेतकऱ्यांसाठी एक अतिशय दिलासादायक बातमी आहे. पीएम किसानच्या पोर्टलवर व्हॉलंटरी सरेंडर नावाचा पर्याय उपलब्ध करून देण्यात आला होता. ज्यामध्ये जर शेतकऱ्याला स्वइच्छेने या योजनेतून बाहेर पडायचे असेल किंवा या योजनेचा लाभ बंद करायचा असल्यास हा पर्याय देण्यात आला होता. अनेक शेतकऱ्यांना याबद्दल अचूक माहिती नसल्याने या पर्यायावर क्लिक केल्यानंतर आपोआप सदर खाते बंद झाले. परिणामी पीएम किसानचे हप्ते मिळणे बंद झाले. ज्या शेतकऱ्याच्या माध्यमातून चुकीने हा पर्याय निवडला गेला असेल त्या शेतकऱ्यांना पुन्हा एकदा हप्ते येणे चालू होण्यास मदत होणार आहे. यासाठी पीएम Kisan पोर्टलवर व्हॉलंटरी सरेंडर रिव्होकेशन हा पर्याय देण्यात आला आहे. तर पुन्हा खाते चालू कसे करायचे जेणेकरून हप्ते मिळतील? तर सर्वप्रथम पीएम किसानच्या स्क्रीनवर दिलेल्या अधिकृत पोर्टलवर जायचं आहे. या ठिकाणी Farmers Corner या विंडोवरील Voluntary Surrender Revocation या पर्यायावर क्लिक करायचे आहे. या पर्यायावर क्लिक केल्यानंतर आपला आधार नंबर किंवा नोंदणी क्रमांक टाकून Get O T P या पर्यायावर क्लिक करायचे आहे. ओ टी पी आल्यानंतर खाली दिलेल्या बॉक्सवर प्रविष्ट करून Verify O T पीवर क्लिक करायचे आहे. यानंतर संबंधित शेतकऱ्याची माहिती समोरच्या विंडोवर दिसेल. त्याखाली एक स्वयंघोषणापत्र देण्यात आले आहे, त्यावर क्लिक करायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला विचारण्यात येईल की आपल्याला आपले खाते पुन्हा सुरू करायचे आहे का? त्यावर यस असा पर्याय निवडायचा आहे. त्यानंतर Proceed for E K Y C या पर्यायावर क्लिक करायचे आहे. पुढील विंडोवर अटी शर्थीचे एक पेज दिसून येईल, यावर क्लिक करून सबमिट करायचे आहे. यानंतर पुन्हा आपल्या आधार संलग्न मोबाईल नंबरवर ओ टी पी पाठवण्यात येईल. हा ओ टी पी व्हेरीफाय केल्यानंतर आपले खाते पुन्हा एकदा चालू झाल्याचा मेसेज मोबाईलवर येईल. अशा पद्धतीने ज्या शेतकऱ्यांनी आपले खाते अनावधानाने बंद केले असेल त्यांना पुन्हा एकदा चालू करण्याची संधी पीएम किसानच्या माध्यमातून देण्यात आली आहे.